विजयादशमीच्या दिवशी पिंपळनेरमध्ये काढण्यात आली दुर्गामाता महादौड. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पिंपळनेर dhule विभाग ही संघटना गेल्या पाच वर्षापासून पिंपळनेरमध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये पिंपळनेर नगरातून मोठ्या संख्येने आणि आनंदोत्सवाने प्रभू श्रीराम, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज, भारत माता, दुर्गा माता व गोमाता यांसह इतर महापुरुष यांच्या जयघोषाने वेगवेगळ्या भागातील मंदिरातून दुर्गादौड काढत असतात व त्या भागातील सर्व हिंदू बांधव, माता भगिनी अंगणामध्ये स्वच्छतेसह रांगोळी काढून पुष्पवृष्टी करीत मोठ्या उत्साहाने या दुर्गादौडचे स्वागत व पूजन करतात. बावीस सप्टेंबर ते आज गुरुवारी दोन ऑक्टोबर या कालावधीत मोठ्या संख्येने व भर पावसात देखील ही महादुर्गादौड पार पडली. आजची महादौड श्रीराम मंदिर, टेंभा रोड, हनुमान मंदिर, सामोडे चौफुली बसस्थानक, महावीर भवन, गोपालनगर, नाना चौक, बाजारपेठ, गांधी चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, श्रीराम मंदिर या प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. सर्व धारकऱ्यांनी पांढरा कुर्ता, कमरेला शेला, हाती शस्त्र व माता भगिनींनी नवदुर्गेचे रूप धारण करीत डोक्यावर भगवा फेटा घालून या महादुर्गादौडमध्ये सहभागी झाले. या महादुर्गादौडचे पिंपळनेर शहरात जोरदार स्वागत करण्यात आले. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.